पंढरपूर येथे देवगड संस्थानचा पंचदिनात्मक गाथा पारायण सोहळा. संत किसनगिरी बाबा नगरभक्त मंडळाच्या वतीने भास्करगिरीजी महाराज यांचा सत्कार. कोरोना काळापासून देवगड येथून निघणारी पायी दिंडी सोहळा रद्द करण्यात आला असून त्याऐवजी पंढरपूर येथील देवगड मठामध्ये जाऊन तेथे विठुरायाच्या पंढरपूर क्षेत्राला दिंडी प्रदक्षिणा करून पंचदिनात्मक नामदेव गाथा पारायण सोहळा पंढरपूर येथील देवगडच्या मठात साजरा होणार आहे. या सोहळ्याला देवगड देवस्थानचे महंत हभप भास्करगिरी महाराज व उत्तराधिकारी स्वामी श्री प्रकाशानंद गिरीजी महाराज यांच्या समवेत भाविकांचे प्रस्थान देवगड देवस्थान येथून श्री क्षेत्र पंढरपूर येथे सोमवारी सायंकाळी झाले. यावेळी अहिल्यानगर येथे संत किसनगिरी बाबा नगर भक्त मंडळाच्या वतीने देवगड देवस्थानचे महंत भास्करगिरी महाराज व प्रकाशानंद गिरीजी महाराज यांचे स्वागत करण्यात आले. आषाढी वारी सोहळ्यानिमित्त भास्करगिरी महाराज व उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंदगिरी यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूरच्या देवगड मठापासून पंढरपूर नगरीत क्षेत्र प्रदक्षिणा करण्यासाठी श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांची पालखी दिंडी निघणार आहे. क्षेत्र प्रदक्षिणा दिंडीचे हे चौथे वर्ष आहे. क्षेत्र प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर दिंडीचा समारोप पंढरपूरच्या देवगड मठामध्ये करण्यात येईल. दिनांक तीन पासून पंढरपूरच्या देवगड मठामध्ये पंचदिनात्मक नामदेव गाथा पारायण सोहळ्यास सुरुवात होणार आहे. पंढरपूर येथे सोहळ्यासाठी व्यासपीठ प्रमुख देवगडचे नारायण महाराज ससे, गणपत महाराज आहेर, रामनाथ महाराज पवार, संजय महाराज निथळे, मृदंगाचार्य गिरिजानाथ जाधव, लक्ष्मण नांगरे, रोहित पटारे, गणेश तनपुरे, शशिकांत कोरेकर, सोमनाथ पानकडे यांच्यासह देवगड संस्थानचे विद्यार्थी मंडळ सेवा देणार आहे. सोहळ्याची जय्यत तयारी पंढरपूर येथील देवगड मठामध्ये सुरू झाली आहे.
संपत्ती सोहळा नावडे मनाला, लागला टकळा पंढरीचा. आषाढी एकादशी आली की संपूर्ण विठुरायाचे जे भक्त आहेत, महाराष्ट्र असेल, आंध्र असेल, कर्नाटक, मध्य प्रदेश, शेजारचे सर्व राज्यातून दूरदूरवरून सर्व विठ्ठल नामाचा गजर करीत सर्व भक्तगण आपापल्या परीने येतात. महाराष्ट्राचं वैभव संत श्रेष्ठ ज्ञानोबाराय, संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय या पालखी सोहळ्याबरोबर श्री संत शांतीब्रह्म एकनाथ महाराज यांच्या पालखी सोहळ्याबरोबर श्री संत आदिशक्ती मुक्ताबाई हे जे सर्व संत आहेत आणि इतरही सर्व संत महंतांच्या पालखी सोहळ्याबरोबर हजारो भक्तगण, हजारो सर्व माता भगिनी आपलं घरदार व्यवसाय सोडून ऊन वारा पाणी सहन करीत पांडुरंगाच्या दर्शनाकरता येत असतात. आपल्या देशामध्ये ज्या ज्या यात्रा आहेत, जे जे उत्सव आहेत, हे खऱ्या अर्थाने देशाची एकात्मता कशी बळकट आहे हे आपल्याला ह्या यात्रेच्या माध्यमातून दर्शवतात. पंढरीच्या वारीला सर्व जाती धर्मातील बांधव, गरीब श्रीमंत, पुरुष महिला सर्व एकाच विचाराने पांडुरंगाच्या केवळ दर्शनाच्याच या निमित्ताने एकत्र येतात, सर्व सुखदुःख सहन करतात आणि यामध्येच खऱ्या अर्थाने आपल्या देशाची ही भावनिक संस्कृती सर्व जगाला आदर्शवत वाटायला लागलेली आहे, वाट वाटत आहे आणि हेच विचार आपल्याला आपल्या पूर्वजांचे टिकवून ठेवायचे आहेत. श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा यांच्या कृपाआशीर्वादाने श्री संत नामदेव महाराज यांच्या गाथेचं पारायण श्री क्षेत्र पंढरपूर येथे सर्व भक्तगणांनी त्याचं आयोजन केलेलं आहे. त्या कार्यक्रमाकरता आणि पांडुरंगाच्या दर्शनाकरता आम्ही सर्व भक्तगण निघालेलो आहोत आणि सर्वांना सुख शांती प्राप्त व्हावी, सर्वांच्या अंतःकरणामध्ये बंधुभाव वाढीला लागावा ही पांडुरंगाच्या चरणी विनम्र प्रार्थना.